700 रुपये.
ही किती? ही कशी? आला अर्धा किलो बघूया. चालू मोठी घाल. ते कशी?
400 रुपये किलो.
400. सुकवलेले बांगडे पण आहेत हे बघा. कसे?
ते 5 आणि हे 7.
हे 7 बांगडे मिळणार. नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोगळे स्वागत करतोय माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Konkan fish lovers. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत वेंगुर्ला बंदर इथे. ह्या वेंगुर्ला बंदरमध्ये आता बघूया इकडे आता कुठल्या कुठल्या प्रकारचे मासे आहेत. मागे तुम्ही पाहू शकता ते लोक आहेत, गर्दी दिसते बघा. जाऊन बघूया कुठल्या प्रकारचे मासे आहेत. चला मित्रांनो, हे बघा इथे असे ट्रॉलर उभे करून ठेवतात, हे पुढे येत नाही. मग ह्या छोट्या बोटींनी हे बघा मासे घेऊन येत आहेत बघा. हे बघा असे छोट्या बोटींनी मासे घेऊन येणार.
हे काय?
कसे किलो ते?
600.
600 रुपये किलो मित्रांनो. हलवे. ही कशी?
400 रुपये.
400 रुपये. किती बसतले ते एका किलोत? हा, ही 1 किलो,
काय झालं सुंगटा देऊ.
1 किलो. आणि हे बोंबील आहेत मित्रांनो,
बोंबील हलवे वरालवे सुंदर.
रेड स्नॅपर. हे कसे?
याचे 250.
आणि हे मोरी
मोरी 350.
350 रुपये वाटा आहे मित्रांनो बघा.
नशीब मेला मी परवा माहित आहे. नावाकडे गेली माझी, नावाकडे गेली.
काय वाटे बोंबील वाटे कसे?
250. 250 रुपये किलो.
250 रुपये किलो. 250 रुपये किलो आहेत मित्रांनो बघा.
झाला माझं इलेक्शन जोरदार.
हे 400 रुपये किलो.
हो.
किती बसतली?
किलो बसताली 50.
व्हाईट आहेत मित्रांनो. व्हाईट नाही काय आहे? चालू का व्हाईट?
चालू का?
चालू सुंगाट आहे मित्रांनो बघा. हे पण चालू. हे वाटे कसे?
ते 200 रुपये, 100 रुपये.
हे 200
हो.
आणि ते 100 रुपये मित्रांनो. हे लेपे कसे?
200 रुपये.
200 रुपये आहेत बघा मित्रांनो लेपे.
देऊ रे बा.
सुकवलेले बांगडे पण आहेत हे बघा. कसे?
ते 5 आणि हे 7.
हे 7 बांगडे मिळणार. किती? 100.
100ला आणि हे 5 मोठे.
100ला 7. आणि कुठे 5?
हे दोडकारे आहेत.
हे जोडकर आहेत मित्रांनो बघा.
100ला 10.
आणि हे मोठे बांगडे कसे म्हटलं? 5. हे 100ला 5 देतात बघा. एकदम सुकवलेले आहेत, मस्त क्वालिटी. आणि हे बघा इकडे जवळा पण आहे. हे कसा?
50 रुपये शेर.
50 रुपयाला शेर आहे मित्रांनो हा बघा.
100क 5.
आणि ही कशी?
सौंदाळे. सौंदाळे 7. ही 100 रुपये शेर.
हे 100 रुपये शेर आहेत मित्रांनो बघा. आणि हे काय सुके बोंबील, हे बोंबील मग हे
हा, 50 रुपये एक.
50 रुपये बघा जुडी आहे.
एक जोडी. देव मा.
हा बघा मित्रांनो, इथे आला तर हे तुम्हाला सुके मासे पण मिळतील बघा.
हा, 7 म्हटलंय.
400 रुपये किलो.
400. आणि ताईनी
किलो बारकी 200.
आणि हे मित्रांनो बांगडे आहेत बघा, 100 रुपये असणार. बांगडे कसे? 100 100.
बांगडे 100. 100.
ते झाले मानके,
बाकीचे बांगडे होय होय होय.
हे 300 रुपये आहेत मित्रांनो.
बघा तू एरले ती मस्तपैकी एरले.
आणि हे मोरयेचे कसे वाटे?
मस्त मस्त.
400 रुपये मित्रांनो.
50 वाटू.
ही 200, ही 300, ती 400.
बांगडे 100 लागले.
मित्रांनो घेतली आहे बघा लाल कोळंबी 1 किलो. चाल अर्धा किलो बघूया. चालू मोठी घाल. नाही जाऊ. हा तर एक टाक मग. हे बघा मित्रांनो, ही घेतली अर्धा किलो अजून.
बाबूक माहित असा 700 रुपये किलो. ए काय
ही किती?
हो उद्या
ही कशी?
ही 700 रुपये किलो. हा किती ठेवू? एक ठेव काय दीड ठेव?
3 किलो, 3.5 किलो वाटतोय मग.
3.5 किलो. हा थांबा थांब रे वाच. 2450.
2450 रुपये होणार मित्रांनो.
मोठो कापलंय मग तर एक ठेव, कारण एक असं वाटेल म्हणून सांगतो. हो 2 किलोचो कापलंय तर एक ठेव. कापाय मोठी येते.
ती कशी ताईनी?
खायची रे कशी 200 रुपये.
हा 200 रुपये किलो मित्रांनो. आणि पोलन कशी?
1,500.
पोलन पण मित्रांनो 200 रुपये किलो आहेत बघा, छोट्या साईजमध्ये.
750. 500 धरून 750.
मुंबईचं कटिंग चालू आहे मित्रांनो. मित्रांनो असा वेंगुर्ला बंदरचा व्हिडिओ होता, शॉर्ट व्हिडिओ बनवला मी, जास्त काही मोठा व्हिडिओ नाही आहे कारण मासे पण मित्रांनो कमी आहेत, व्हरायटी बघायला आपल्याला मिळाली नाही. व्हिडिओ आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.